बी सर इथं चार पाच वेळा येणं झालं. आता आता तुम्ही आले खास, नाही तर इथं चार पाच वेळाच येणं झालं इथं
साहेब, तुम्ही तालुका दंड अधिकारी, न्याय अधिकारी आहे.
सगळे.
तुम्ही जे नियमात बसल ते करा साहेब. तुम्ही मला बी तेवढेच आहे, त्याला बी तेवढेच आहे.
हो हो
जे नियमात आहे तुम्ही ते करा. माझं तुम्हाला एवढीच नम्र विनंती आहे की माझ्या शेतीत मला जायला, शेती करायला रस्ता नाही आहे. आज मी उदारनिर्वाह, माझे लहान लहान पोरं आहे, भाऊ वारलेला आहे माझा. मी शेती बिना शेतीवरच माझं सगळं पण अवलंबून आहे.
जमीन मोठ्या मोठ्याची रस्ता लाईना मोठ्यातून कसा भेटल याचा बी एक विचार करा तुम्ही.
हा, काऊन की मला इथपर्यंत रस्ता भेटलेला आहे आदेशानं.
हा हा माणूसच आमच्याकडची जमिनीचा हिस्सेदार म्हणजे तो मोठ्या मोठ्याचा रहिवासी आहे, आम्ही लाईना मोठ्याचे रहिवासी.
इथपर्यंत रस्ता भेटला ना तुला.
आमच्या मोबाईलला हा जो फोटो बा,
पहिले साहेब आज
रस्ता इथपर्यंत रस्ता भेटायला.
झाले गेले इथपर्यंत दिलं होतं साहेब त्यांनी. मॅडमला विचारा, मॅडम सोबत आहे आपल्या.
हे सगळे खोटे कामं करले. आज लोक जे झालेले ते आज लोक जे झाले ते सर्व खोटे कामं करले.
पहिले तुम्ही आहे काय याच्यात?
नाही, तुम्ही सत्य करा.
सध्या तर काळीत उभे आम्ही आम्ही काळीत उभे.
अरे तुमचा तो आमच्या याच्यामध्ये आहे काय? तो मोठ्या मोठ्याचं वावर गेले तो तो
नाही, तुम्हाला नाही बोल राहिलो बाई मी,
काय होतं तुम्ही बोल नका, तुम्ही बोल नका.
मोठ्या मोठ्याचं वावर गेले, त्याला विचार त्या लोकायला, हा
तुम्हाला बोल राहिले मी.
तिकडचं गेली ती त्या माणसाला रस्ता मागा तुम्ही.
त्या लोकायला विचारायचं.
हे बा साहेब,
हे आमच्या
आमचा गटाचा नंबर पण त्यांनीच
मी एक
उई.
दिली मोजणी.
अल्पसंख्याक असल्यामुळे हे त्रास देऊ राहिले मला. एक अल्पसंख्याक असल्यामुळे मला त्रास देऊ राहिले.
हा मग काय ना आता याच्यावर जातीवर अल्पसंख्याक.
हे बा, हे बाबासाहेबाच्या संविधानामध्ये आहे की
हा हा सर तुम्ही मग माझं म्हणणं आहे का इथे या याच्यापाशी या नाला बघा आणि बस फायनल करा.
जुल्म करने वाले से ज्यादा जुल्म सहने वाला ज्यादा बुजदिल होता है. बाबासाहेबांनी म्हणलेलं साहेब त्यांच्या कलमात.
हा हे पत्रकार आहे, आम्ही पुरे येडपटाचे ना, हे न्यूज वाले यायला माहिती कसं बोलायचं काय करायचं.
मी एक साधा माणूस आहे, एक शेतकरी माणूस आहे, गरीब, एक सुशिक्षित बेरोजगार माणूस आहे.
हा साधा नाही नाही हा हे चॅनल चालवते आणि हे ना मग तिथे प्रेशर केलं मग.
हा, मी एक बेरोजगार माणूस आहे. साहेबाला एवढीच न्यायाची इच्छा करतो की साहेबांनी मला रस्ता द्यावा, हीच नम्र
हा, एवढीशी इच्छा आहे फक्त. आणि आमची बी इच्छा
हा
विनंती.
आहे साहेब की हे
ते आमचे
काऊन की मला रस्ता नाही
ना वावर मोठ्या मोठ्याचं गेले, त्या
वावर चिरून मग रस्ता द्यायला जा.
आणि तेवढा साहेबाला शासनानं एवढा अधिकार दिलेला आहे.
लोकांना विचारायचं आणि याला रस्ता द्यायचा. आम्हाला तुम्ही परेशान करू नका.
साहेब कुठून बी रस्ता देऊ शकतात.
तुमच्या पाया पडून हात जोडून सांगते मी तुम्हाला.
कुठून बी तर मग देतील ना जमीन मोठ्या
तुम्ही जी आर वाचलेले,
हा, ते लोक मोठ्या मोठ्याचे लोक देतील ना रस्ता याला.
मोठ्याची, रस्ता मोठ्या मोठ्या कुणा द्या पाहिजे मोठ्या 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 मोठ्या
बावीस मे दोन हजार पंचवीस जी आर वाचा
याची जमीन आहे,
हो ना, या जी आर मुळेच तुम्हाला ताकद
तुम्ही.
जमीन गेले.
आली ना, या जी आर मुळेच तुम्हाला ताकद आली.
ते काय नाही, हे मंदिर आहे छोटस, इथे रोड आहे, मेन रोड,
मग आमची जमीन
हा
त्याला रोडवर लागते ना, हे मेन रोड आहे.
आणि आता हा
हे मंदिराजवळ
नाही साहेब, हे
जमिनीवाला आहे सर, हा
इनाम आहे, हा पडेल
दोन नद्या क्रॉस करून, दोन नद्या साहेब.
मोठ्या मोठ्याचा आहे.
चालू आहे, इनाम आहे ते.
ह्यो कोणी जमीन रस्ता मागतोय आम्हाला?
नाही नाही, दोन
त्याला केटी बांधलेली, तसं
ह्यो मोठ्या मोठ्याचा आहे ना हे
नाही नाही,
काही नाही यायला.
जमीनदार. ह्यो हे जे वाटतंय ना छोट्या छोट्या, हे जमीनदार मोठ्या मोठ्याचे आहे.
हा, ते बी चुकूनच येते ना साहेब.
शासनाचा
इथे कुणाच्या त्या?
याला याला यायला काय झालं मग इकडे?
नियम आहे साहेब, नदी क्रॉस करून रस्ता देता येत नाही. शासनाचा जी आर मध्ये उल्लेख केलेला आहे, नदी क्रॉस करून रस्ताच देता येत नाही.
शहर मध्ये तर मग अशा लोकांचे वावरात
तिकडला आम्ही रोड हा जवळ आहे ना.
हा मग ह्यो बी नदीच आहे ना, ही नदीच आहे ना, मग
आहे
मग
ही नदीच आहे ना.
आहे, पण नदी आहे ना, इकडे एक नदी आहे, पलीकडून एक नदी आहे, दोघांचा संगम उरायला पुढं.
नाही नाही तिकडे कुठे नदी आहे? तिकडे रोडच आहे आता.
चेअर मध्ये तर मग लोकांच्या वावरातून का
हा नाही, मला कडानं चालतं ना बाई, कडानं नाही चालतं
कडाना नाही ना मडाना कशाला सुद्धा नाही.
तुम्ही
कुठूनच नाही रस्ता भेटायचा तुला.
ते साहेब.
वाईटपणा करू नका, तुम्ही असाच वाईटपणा करू राहिले.
हा, रस्ता कुठूनच नाही भेटायचा तुला.
मी काही बोलू राहिलो काही तुम्हाला?
तुमची जमीन कोणाची? मोठ्या मोठ्याची.
नाही नाही नाही. आणि तुमचं तुमची जमीन लाईन मोठ्याच आहे का मग?
त्या माणसाला विचारा तो रस्ता कुठून होता.
मग अरे
तुमची बी जमीन मोठ्या मोठ्या
याची जमीन
जमीन आहे आमच्या
शिवाराची आहे.
आमची आहे ना, पण आमच्या
मोठ्या रहिवासी लाईना
मॅडमला विचारा,
आमच्या
मोठ्याचे.
ही जमीन नाही का, गट नंबर
जमिनीचा कस
हा,
अलग आला ना.
कसदार तो लाईन मोड्याचा
लाईना
तुम्हाला तलाठी
पहिल्यापासून.
मोठ्याचा
त्या भावाची जमीन तिकडून आहे, यानं जे जमीन गेली ती तर
तुम्हाला तलाठी
हा
ते जमिनीवाले तिकडून वापरतात आणि याला
तुम्ही ज्या माणसाची
वापरत्या.
तिकडून
विकत घेतलेलं
जमीन गेली ना त्या
वापरायला काय झालं?
आहे
विचारून पहा साहेब
माणसाला तुम्ही रस्ता मागा
ते मोठे
तुम्ही.
ना.
माणसं आहे साहेब. मी गरीब माणूस आहे, माझ्याकडे काहीच नाही.
गरीब नाही, मग आम्ही
हो चाळीस एकर जमीन सांगितली साहेब.
मी शासनाला मागू राहिलो.
हे मोठे का गरीब तुला लहान थोडी आहे.
मॅडमला विचारा, हे गल म्हणून राहिले मी लाईने मोठाच आहे, पण यांची जमीन मोठ्या मोठ्याची शिवाराची येते, याला तलाठी मोठ्या मोठ्याचा आहे, मंडळाधिकारी मोठ्या मोठ्याचा आहे.
जमीन आहे ना मोठ्या मोठ्या, पण तुम्ही जमीन कोणाकडून गेली त्याला रस्ता मागा ना.
हा हा
पहिल्यापासून.
राहणार इकडे ना आम्ही लाईन मोडायचे.
हा, तुम्ही कुठे तुम्ही धानुरेचे प्रॉपर. इथं साहेब हे घरजवळ येले याला आहे ना, हे- त्याला आहे ना इनामामध्ये भेटेले जमीन.
इनामामध्ये? अरे बाबा, इनामी इनामी
इनामामध्ये याला आहे ना, याला थांबच नव्हता, याला थांबच नव्हता याला.
ही घे बरं तू.
तर याला आहे ना दोन पेनीला दोन भावानं केलं, एकाचे दोन एकाचे तीन आहे.
अरे ही घे ना इनामात, ही घे ना. इकडे जाऊन पाय ना इथे.
हा.
नाही, इनामात इथे घुसून पाय ना, तू जातो का?
बरं जाऊ दे, एक एक सांगतो मी.
नाही, मला त्याच्याशी काही वाद नाही घालायचा की तुमची जमीन आहे,
तुम्ही चुप बसा.
एक शब्द ऐकते का?
तुम्हाला भेटलेली जमीन.
इनाम कस काय म्हणून राहिला ह्यो?
याचा एक शब्द ऐका. या- या जमिनीला कमीत कमी हावळ्याची जमीन आहे.
हा
चार लोकांना घेले, मग चार लोक कुणी कुणी वापरतात ते त्याला विचारा.
हा
हा चा- ज्या शेतीला रस्ता नाही आहे त्या शेतीला शासनाचं काम आहे.
हा, बस, मी तेच बोललो होतो. बस.
हा.
महसूल म- मंत्री चंद्रशेखर बावनकुळे साहेब डायरेक्ट डायरेक्ट त्यांनी
हा
अरे डायरेक्ट तूच कसे काय
फौजदारी गुन्हा दाखल करा
हा,
जबरदस्ती करू राहिला?
म्हणून.
मग पाहू सर.
बाकीचे बाकीचे
ऐका ना, ऐका ना.
तिकडून सुरू आहे का रस्ता?
नाही साहेब.
हो, सु सु नाला पाहायला पाहिजे.
रोड करून घ्या. अरे हो, आता येऊ पाहतो कसं नाही कडकोड आता कोणा तरी
वेगळं आहे.
अरे मी मी पैशावाला आहे, नाही वावर विकत घ्यायला पाहिजे. हो भाऊ, तुला माहित आहे का?
मग
काही वर्षांपूर्वी तुम्ही माझ्या ऑफिसला गेलता.
हो हो
तुमचं म्हणणं आहे की गावाकडून
हो.
गावाकडून रस्ताच नाही ना साहेब, ते झिरो आहे आपले भागवत भाऊ, तिथून मधून रस्ता चालू आहे का रामलाल बाबाकडून? जे सत्य आहे ते बोला मला. हा, मला तुम्ही बी तेवढेच आहे, मी बी तेवढाच आहे, तुम्ही बी तेवढेच आहे.
पहिली शेती तिकडेच आहे ना, शेती आपल्याकडे इकडे शेती काय ती मोठ्या मोठ्या शेती ती.
जमीन कोणी असली हायवे सोडून हायवे इकडून इनामातून दोन नद्या साहेब, दोन नद्या संगम भरायला आमच्या शेतकऱ्याला. नाही दोन दोन नद्या
साहेब, तेच आहे.
हम्म.
गावाकडून रस्ता असेल जिथं बंद आहे सध्या.
नाही सर, हा त्यांच्या शेताला एक नाही दोन रस्ते लागून आहे. आणि हे पहा, ते घर दिसतंय ना, त्या घराच्या समोर त्यांची जमीन आहे, ते ढवळं. आणि ते घरावाले येता कुठून आहे मग? आणि यांच्या शेताच्या पलीकडून सुद्धा जमीन आहे, ते येता कुठून? माझं म्हणणं असं आहे. आणि आमच्या शेताच्या मध्ये तुमच्या त्याच्या शेताच्या मध्ये कमी जादा तीस ते चाळीस फुटाचा नाला आहे आणि तो खोल आहे. तुम्ही मला फक्त एवढं, मी तुम्हाला तिथे बोललो तो एवढं तुम्ही बघा, जर तो नसेल तर मग तो
नाले
नाला नाहीच आहे सर, नाला नाहीच आहे ना.
हा नाला आहे तो. आणि या ही जी बाबूळ म्हणता ना, ह्या बाबळीच्या पलीकडे आमचे
तुम्ही स्पॉटवर चालून पहा, नाला नाहीच आहे ना. मॅडम आले तर नाला आपल्या विहिरीच्या बाजूला, आपल्या शेताच्या बाजूला गेलेला आहे नाला.
कुठे नाला आहे?
आणि त्या माणसाने विकत घेतलेला रस्ता आहे. आणि जुना रस्ता हे म्हणत होते त्यावेळेस रामदास आणि हे भाऊ म्हणत होते ते गोडाऊन जवळून रस्ता आहे, तो जायला मोठा
नाही, आम्ही आलो ना.
आपण नाही म्हणलं,
ते मोठा मोठा आहे.
नाही
म्याने म्हणलं,
साहेबाजवळ बोलले त्या दिवशी तुम्ही,
नाही नाही साहेबाशी मी एकदाच
हा हा म्याने म्हणलं
म्हणलं मला रस्ता कुठून बी पाहिजे.
साहेबाची आणि त्याची भेटच नाही अजून.
तू उडवू नको या गोष्टी.
साहेबा
साहेब, मी
हे
त्यावेळेस आलते ना,
साहेब
कुठे भेटले ते?
अरे
तुमचे मी मी
अरे म्या कुठे भेटलो?
तिथं आलते ना सुनावणीमध्ये,
साहेब
तुम्ही फक्त
सुन
नव्हते आले.
स्पॉट पाहिजे पाहिजे.
असं बावळ्यावानी कोण
साहेब साहेब होते ना, आम्ही होतो ना.
हा हा माझं मत एवढंच आहे.
तहसीलदार साहेब आलेच नाही अजून.
मी तुम्हाला तिथे तेच बोललो होतो, फक्त या बाबळीच्या
असे बळजबरी नाव नको सांगू, इकडून येईन तिकडून येईन.
तुम्ही बोललेच नाही का दिवशी?
पलीकडून ते जमीन बोलले ना सर.
कुठे मी कुठे होतो तिथे?
हा चला सर येत आहे, सर येत आहे.
तुम्ही दोघंच बोलले ना.